आज 12 ऑगस्ट आणि पहा, मुंबईमध्ये सतत 4 दिवस जो पाऊस पडला आहे, ते सगळीकडे पाऊसच पाऊस, पाणीच पाणी, रस्ते सगळे पाण्याने भरलेत, वाहनं जायला, ऑफिसला जायला जागा नाही आहे. पहा मुंबईतलं 12 ऑगस्ट 2025चा पाऊस, शेवटपर्यंत पहा.
हे दिसता पाणी.
ट्रेनमध्ये बसून बसून बुडाला मुंग्या आल्या असतील, जे पण कोणी ट्रेनमध्ये <laughs> अडकलं असेल. खरंच 2-2 तास ट्रेन रखडल्या आहेत आणि बघा हालत. मंडळी, आज आहे मंगळवार आणि पाहू शकता आकाशामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. बिल्डिंगी पण दिसत नाहीये आणि खूप वारा, खूप वारा पाहू शकता भयंकर. तर आज काय ऑफिसला जाणं शक्य दिसत नाहीये. हा खिडकी बंद झाली.
हा?
हार्बर लाइन से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली।